Amravati येथील अंबागेटच्या आतील जुनी टाकसाळ परिसरात नित्यनेमाने विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. या शृंखलेत राजश्री संदीप कुलकर्णी व जुनी टाकसाळ मित्र परिवार अमरावतीच्या वतीने आज 9 नोव्हेंबर रविवार रोजी सकाळी 10 वाजता श्री गजानन विजय ग्रंथाचा एक दिवसीय पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. Amravati येथील दस्तूरनगर परिसर निवासी मुखोद्गत व्यासपीठ वाचक सौ वैशालीताई देशपांडे यांच्या अमृतवाणीतून स्थानिक भाविक भक्तांनी श्री गजानन विजय ग्रंथाचे श्रावणाचा लाभ घेतला. या प्रसंगी जवळपास 180 महिला भगिनींनी श्री गजानन विजय ग्रंथ एक दिवसीय पारायण सोहळ्यात सहभाग नोंदवला होता. जुनी टाकसाळ परिसर स्थित जहागीरदारचा वाडा समीप संत श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेत सर्व उपस्थितांना सामूहिक वंदन नमन पूजन केल्यानंतर एक दिवसीय पारायण सोहळ्यास सुरुवात झाली. श्री गजानन महाराजांनी आपल्या अद्भुत सामर्थ्याद्वारे अनेक चमत्कार घडविले. त्यातून लाखो भक्तांना श्रद्धेच्या माध्यमातून त्यांनी धर्माचरणाचा मार्ग दाखविला. आजही त्यांचे चमत्कार घडत आहेत. आजही लाखो भाविक या साक्षात्काराची प्रचिती घेत शेगाव येथे श्रींच्या दर्शनासाठी येत आहे. हरिभक्त पारायण संत कवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथाचा एक दिवसीय पारायणस्थळी पारंपरिक वेशभूषा धारण करीत महिलांनी यावेळी सहभाग नोंदवला होता. यावेळी गण गण गणात बोतेचा सामूहिक नामघोष तसेच अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजधिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू संत श्री गजानन महाराज की जयचा सामूहिक जयघोष करीत भाविक भक्तांनी 21 अध्यायाचे सामूहिक पारायणस्थळी भक्तिमय पावन आध्यात्मिक वातावरणाची प्रचिती आणून दिल्याचे चित्र यावेळी दिसून आले. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर, नाचाल वाटे निसंशय. या श्री गजानन विजय ग्रंथाच्या अध्यायातील ओळीचे श्रवण करताना प्रत्येकाला आपण जणू काही शेगाव नगरीत असल्याची प्रचिती असल्याचे दृश्य यावेळी दिसून आले. सामूहिक गजानन बावनीच्या वेळी एक सूर एक टाळचा गजर ऐकून या प्रसंगी श्री गजानन महाराजांचे नामस्मरण करीत सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी यावेळी सर्वांनी विश्वमांगल्याची प्रार्थना केली.
श्री गजानन करणी श्रेणी वाट गुळाची, ते वायदे करसी वरचेवर, ते मीना ताण मांडणार तोटा 10,000 तुझं व्यापारी आला ना. याचा विचार अंतरी करून दे काहीतरी रुपये रुपये म्हणता लवकरी काढ पाकिट खिशातून. भिकारी असे बोलता सुभेदार दिला झाला देता काही रुपये तत्वता पाकिटाचे काढून. भिकारी म्हणे अवसरी संतुष्ट मी इतक्यावरी होत नाही ते लवकरी आणखी रुपये काही मला. पुन्हा रुपये काढले भिकाऱ्यासी अर्पिले. तो इतक्यात घरात गेले विनायक राव आश्रीकर. यादवराव ऐकता बसला आश्रिकाच्या ओसरीला. ते पाहून बोलेला सुभेदारासी येडी रीती संशय गजाननाविषयी का.